कवी नामदेव ढसाळ कोण आहेत, आम्ही त्यांना ओळखत नाही, हे वक्तव्य आहे सेन्सॉर बोर्डचे. त्यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये संतापाची लाट उसळत आहे. सत्य संपादकीय बातमीपत्रामध्ये आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. राज्यभरात संतापाची लाट उसळल्यानंतर सेन्सॉर बोर्डच्या विरोधामध्ये जनभावना तीव्र झाल्या आहेत. नामदेव ढसाळ हे महाराष्ट्र राज्यातील अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी राज्यभरामध्ये वैचारिक लढा उभारला होता. दारिद्रता, अन्याय, जातीवाद, विषमता आदी विषयांवर त्यांनी कविता केल्या आहेत आणि साहित्य मांडलं आहे. गोर गरीब, शोषित, वंचित, अल्पसंख्याक गरिबांच्या व्यथा त्यांनी आपल्या मातृभाषेत कवितांच्या आणि साहित्यांच्या माध्यमातून मांडल्या आहेत आणि आपल्या मातृभाषेत असलेल्या त्यांच्या कवितांवरून हा वाद सेन्सॉर बोर्डने उभा केला आहे. गोर गरीब, शोषित, वंचित अशा नागरिकांच्या समस्या नामदेव ढसाळ यांनी आपल्या साहित्यातून मांडल्या आहेत. राज्यामध्ये दलित पॅन्थरच्या माध्यमातून नामदेव ढसाळ यांचं कार्य राजकीय पुढाऱ्यांना हे माहीतच आहे. राज्यात दलित पॅन्थरचा एकेकाळी मोठा दबदबा होता. राज्यामध्ये मुंबई बंद करण्याची ताकद केवळ आणि केवळ पॅन्थरमध्ये होती. आक्रमक संघटना असलेली पॅन्थरचा त्या काळामध्ये मोठा दबदबा होता. अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढणाऱ्या तरुणांचं मोठं संघटन म्हणजे पॅन्थर होतं. पॅन्थरच्या नावाने मोठमोठे अधिकारी, पोलीस, राजकीय लोक सुद्धा या पॅन्थरचा दबदबा जाणून होते. अशा नामदेव ढसाळ यांनी राजकीय सामाजिक चळवळीतून आंदोलने केली आहेतच, परंतु साहित्य क्षेत्रात साहित्य सम्राट, महाकवी देखील त्यांना म्हटलं जातं. त्यांच्या साहित्यांची, कवितांची, त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना सरकारने पद्मश्री हा पुरस्कार देखील दिला आहे.
अशी नामदेव ढसाळ यांची प्राथमिक माहिती. त्यांच्या काव्यावर आधारित एक चित्रपट आला आहे, चला हल्ला बोल. या चित्रपटामध्ये नामदेव ढसाळ यांच्या कवितांच्या आधारावर हा चित्रपट बनविला आहे. त्यांच्या चळवळीमधून त्यांनी अनेक आंदोलने केली आणि त्या आंदोलने, कविता अशा विविध त्यांचे केलेल्या कार्याची या चित्रपटामध्ये माहिती दाखविण्यात आली आहे. हा पिक्चर डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होणार होता. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी हा सेन्सर बोर्डाकडे परवानगीसाठी दाखल केला, परंतु सेन्सर बोर्डने हा चित्रपट प्रदर्शित करता येणार नाही असे सांगितलं. या चित्रपटामध्ये शिव्या आहेत, त्या कवितांमध्ये शिव्या आहेत, म्हणून हा चित्रपट प्रदर्शित करता येणार नाही असे संबंधितांना कळविण्यात आले. त्यानंतर सेन्सर बोर्डला कळविण्यात आले की या चित्रपटात ज्या कविता आहेत त्या कवी नामदेव ढसाळ यांच्या आहेत. यावर सेन्सर बोर्डने सांगितले, कोण नामदेव ढसाळ, आम्ही त्यांना ओळखत नाही, असं उत्तर त्यांना देण्यात आले. त्यामुळे यावर वाद वाढला आहे. विद्रोही कवी म्हणून नामदेव ढसाळ यांची एक ओळख आहे. नामदेव ढसाळ यांच्या विद्रोही कविता यामधून वगळण्यात यावा असं सेन्सर बोर्डने सांगितले होते. यावर आता नवीन वाद निर्माण झाला आहे. यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. सेन्सर बोर्डला नामदेव ढसाळ कोण आहे हे माहीत नाही. सेन्सर बोर्ड साहित्यिक, कवी, विविध मालिका तसेच अनेक कथा, कादंबऱ्या यावर अभ्यास करत असतं. त्याच्यावर काही आक्षेपार्ह असल्यास ते प्रकाशित प्रदर्शित करण्यासाठी ते त्याच्यावर ऑब्जेक्शन घेत असतं. आणि यात सेन्सर बोर्डला कवी नामदेव ढसाळ माहिती नाही ही मोठी शोकांतिका आहे. कॉपी करून पास झालेले अधिकारी नाहीत ना, असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. नामदेव ढसाळ यांचे महाराष्ट्र राज्यामध्ये खूप मोठे योगदान आहे. सेन्सर बोर्डला मात्र नामदेव ढसाळ हे माहिती नाही, हीच मोठी शोकांतिका आहे. आजच्या सत्य संपादकीय बातमीपत्रात एवढेच. धन्यवाद.